मविप्र सनराईज स्कूल येथे दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सव मोठ्या उत्साहात आणि शिवमय वातावरणात पार पडली. या सोहळ्याला शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष इंजिनियर पोपटराव पाचोरकर, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य, पालक, शिक्षक, कार्यकारिणी समिती सदस्य, शाळेचे प्राचार्य ज्ञानेश्वर ढिकले, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरतीने करण्यात आली. त्यानंतर इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी अन्विता सूर्यवंशी हिने जो जोशपूर्ण शिवगर्जना देऊन सोहळ्यास रंगत आणली. उपस्थित मान्यवरांचं स्वागत शालेय प्राचार्यांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित गीते, पोवाडे व भाषणे सादर केली. इयत्ता सिनियर के जीची विद्यार्थिनी शिवण्या चौधरी, इयत्ता सहावीचे साई गटकळ, साई जाधव व शंभूराजे शिंदे यांनी आपल्या जोशपूर्ण भाषणातून शिवरायांचे कार्य विद्यार्थ्यांसमोर प्रभावीपणे मांडले. शाळेच्या शिक्षिका मृणाल वैद्य यांनी शिवरायांचे बालपण, नेतृत्व गुण, हिंदवी स्वराज्याची स्थापना व अष्टप्रधान मंडळ याविषयी सखोल माहिती दिली. त्यांच्या तडफदार भाषणाने सर्व उपस्थितांच्या अंगावर रोमांच उमटले. शिवरायांच्या जीवनावर आधारित नाटिकेने उपस्थितांची मने जिंकली. इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी अप्रतिम अभिनय सादर करत शिवजन्मोत्सव आणि शिवराज्याभिषेक सोहळ्याचे प्रभावी चित्रण केले. तसेच इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी शिवजन्मोत्सवावर अप्रतिम नृत्य सादर करत सोहळ्यास रंगत आणली. कार्यक्रमाचे अध्यक्ष इंजिनियर पोपटराव पाचोरकर यांनी आपल्या भाषणात शिवरायांचे शौर्य, शिस्त, स्वाभिमान व धैर्य यावर प्रकाश टाकत विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. प्राचार्य ज्ञानेश्वर ढिकले यांनी शिवरायांच्या दूरदृष्टी, गनिमी कावा तंत्र, वेळेचे नियोजन, आत्मविश्वास व व्यवस्थापन कौशल्यावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच या सोहळ्यासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक, शिक्षक, कार्यकारिणी समिती सदस्यांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी कार्किती कार्तिकी काळे आणि श्रुती निफाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी गुंजन वक्ते हिने केले. शिवजयंती सोहळ्याने संपूर्ण शाळा शिवमय झाली होती. विद्यार्थ्यांचा जोश, शिक्षकांचे मार्गदर्शन आणि उपस्थित मान्यवरांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे हा सोहळा अविस्मरणीय ठरला. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, चांदवड.
स्वराज्य.
राजधानी ही स्वराज्याची, राजधानी ही स्वराज्याची, तिथल्या आई सांगतो कहाणी तुम्हाला, सांगतो कहाणी तुम्हाला. खुद्द शिवबाने केलं सत्कार जी, जी जी खुद्द शिवबाने केलं सत्कार जी, जी जी खुद्द शिवबाने केलं सत्कार जी, जी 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 जी.
दैवत सारं महाराष्ट्राचे अधिराज्यांचे मनामनात अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी करतोय माझ्या भाषणाला सुरुवात करतोय माझ्या भाषणाला सुरुवात. शिवरायांनी देखील अगदी कमी वयातच आपल्या कर्तृत्वाची झलक दाखवू लागले. वयाच्या चौदा वर्षी रायरेश्वराच्या शिवालयात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेणे पोरखेळ नव्हता, पण आता सागराला कवेत घेण्याची हिंमत उराशी बाळगणाऱ्या शिवरायांनी मोठ्या धाडसाने हे पाऊल उचलले होते. महाराजांना स्वराज्य स्थापन करताना अनेक अडथळे आले, पण महाराज एक पाऊल देखील मागे हटले नाही. महाराजांना
एक तारा चमकला, जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती. त्यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजाऊ माता असे होते. किती गेले किती उडून गेले भरारा, संपणार नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की.
ज्यांच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती, ज्यांच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती. नमस्कार. अखंड महाराष्ट्राच्या कामावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे माझा राजे शिवछत्रपती होय. शिवनेरी किल्ल्यावर एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एक तेजस्वी सूर्य जन्माला आला. तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले, सारे आसमंतात आनंदाची उधळण झाली. शहाजीराजे भोसले व माता जिजाऊंना हर्ष झाला, कारण त्यांच्या पोटी शिवबाचा जन्म झाला, कारण त्यांच्या पोटी शिवबाचा जन्म झाला. नव्हता कायदा नव्हता तरी सुखी होती प्रजा, कलम नव्हता कायदा नव्हता तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती राजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती राजा. छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. भवानी जय भवानी जय पार्वती पते हर हर, पार्वती पते हर हर.
ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज हे काय आहे आणि त्यांची जीवनगाथा, त्यांचा पराक्रम आपल्या सर्वांसाठी, आपल्या हिंदू संस्कृतीसाठी नव्हे तर जगभरातील सर्व शिवप्रेमींसाठी छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहेत. की किती सुंदर सादरीकरण, भाषण आपल्या मुलांनी इथे सादर केले. मी त्या सर्व मुलांचं अभिनंदन करू इच्छितो. मग शिवन्ना चौधरी असेल, साई गटकर असेल, साई जाधव असेल.